आपण आपल्या व्हिडिओमध्ये परीक्षेत नेहमी नेहमी वारंवार विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांची सिरीज पाहत आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज संध्याकाळी 6 वाजता आपला व्हिडिओ येत असतो. तर चला, कोणतेही वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. भारत देशाला पाकिस्तानची किती किलोमीटरची सीमा लागलेली आहे? तर ती आहे एकूण 3310 किलोमीटरची. नंतरचा प्रश्न, भारत देशाला अफगाणिस्तानची किती किलोमीटरची सीमा लागलेली आहे? तर ती आहे 80 किलोमीटर, जी सर्वात कमी आहे. नंतरचा प्रश्न, भारत देशाला म्यानमार या देशाची किती किलोमीटरची सीमा लागलेली आहे? तर म्यानमार देशाची एकूण सीमा लागलेली आहे 1458 किलोमीटर. नंतरचा प्रश्न, भारत देशाला चीन या देशाची किती किलोमीटरची सीमा लागलेली आहे? तर ती सीमा आहे एकूण 3917 किलोमीटर. नंतरचा प्रश्न, भारत देशाला भूटानची किती किलोमीटरची सीमा लागलेली आहे? तर भूटान देशाची सीमा लागलेली आहे एकूण 587 किलोमीटर. नंतरचा प्रश्न, भारत देशाला नेपाळची किती किलोमीटरची सीमा लागलेली आहे? तर ती एकूण सीमा आहे 1752 किलोमीटरची. नंतरचा प्रश्न, भारतातील किती राज्यांना म्यानमार या देशाची सीमा लागलेली आहे? तर ते राज्य आहेत एकूण 4 आणि ते आहेत अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम. या 4 राज्यांना म्यानमार या देशाची सीमा लागलेली आहे. नंतरचा प्रश्न, भारतातील किती राज्यांना पाकिस्तान या देशाची सीमा लागलेली आहे? तर ते राज्य आहेत एकूण 4. ते राज्य आहेत गुजरात, राजस्थान, जम्मू काश्मीर आणि पंजाब. या 4 राज्यांची सीमा पाकिस्तान या देशाला लागलेली आहे. नंतरचा प्रश्न, भारतातील किती राज्यांना बांगलादेश या देशाची सीमा लागलेली आहे? तर ते एकूण राज्य आहेत 5 आणि ते राज्य आहेत पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम. या 5 राज्यांच्या सीमा बांगलादेश या देशाला लागलेल्या आहेत. नंतरचा प्रश्न, भारतातील किती राज्यांना नेपाळ या देशाची सीमा लागलेली आहेत? तर ते राज्य आहेत एकूण भारतातील 5. ते आहेत उत्तर प्रदेश, उत्तराखंड, बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम. या 5 राज्यांच्या सीमा नेपाळ या देशाला लागलेल्या आहेत. नंतरचा प्रश्न, भारतातील किती राज्यांना भूटान या देशाची सीमा लागलेली आहे? तर ते राज्य आहेत एकूण 4, सिक्कीम, आसाम, पश्चिम बंगाल आणि अरुणाचल प्रदेश या 4 राज्यांच्या सीमा भूटान या देशाला लागलेल्या आहेत. नंतरचा प्रश्न, भारतातील किती राज्यांना अफगाणिस्तान या देशाची सीमा लागलेली आहे? तर अफगाणिस्तान या देशाला फक्त एकाच राज्याची सीमा लागलेली आहे आणि ती आहे जम्मू आणि काश्मीर, आणि ते पण आहे पाकव्याप्त. नंतरचा प्रश्न, कावेरी नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर कावेरी नदीचा उगम हा ब्रह्मगिरी येथे होतो. ब्रह्मगिरी आहे कुर्ग या जिल्ह्यात आणि ते येते कर्नाटक या राज्यात आणि ती नदी बंगालच्या उपसागरास जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, गंगा नदीचा उगम कुठे होतो व ती नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर गंगा नदीचा उगम हा गंगोत्री उत्तराखंड येथे होतो आणि गंगा ही नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, साबरमती नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर साबरमती नदीचा उगम होतो जयपूर सरोवरात, जे की आहे उदयपूर येथे आणि उदयपूर येथे राजस्थान येथे, आणि ही नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर या नदीचा उगम होतो चेमायुंगडंग तिबेट येथे आणि ब्रह्मपुत्रा ही नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, भीमा नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे येथे होतो आणि ही नदी कृष्णा नदीला जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, नर्मदा नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर नर्मदा नदीचा उगम अमरकंटक, जे की ती शहाडोल या जिल्ह्यात आणि हे स्थित आहे मध्य प्रदेश येथे. नर्मदा नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, कृष्णा नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर सातारा येथे होतो आणि कृष्णा नदी ही बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, तापी नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर तापी नदीचा उगम हा मुलताई येथे होतो. मुलताई हे ठिकाण आहे बैतूल जिल्ह्यात आणि बैतूल जिल्हा येतो मध्य प्रदेश येथे आणि तापी नदी ही अरबी समुद्राला जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, गोदावरी नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर गोदावरी नदीचा उगम होतो त्र्यंबकेश्वर येथे. त्र्यंबकेश्वर आहे नाशिक येथे आणि गोदावरी नदी ही बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, सिंधू नदीचा उगम कुठे होतो व ही नदी कोणत्या नदीला जाऊन मिळते? तर सिंधू नदीचा उगम हा मानसरोवर येथे होतो आणि मानसरोवर आहे तिबेट येथे आणि सिंधू नदी ही अरबी समुद्रात जाऊन मिळते. नंतरचा प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील बुलढाणा या जिल्ह्यात आहे. नंतरचा प्रश्न, सुखना सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर सुखना सरोवर हे चंदीगड या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर लोकटक सरोवर हे मणिपूर या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, परशुराम कुंड सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर परशुराम कुंड सरोवर हा अरुणाचल प्रदेश या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, निजाम सागर सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर निजाम सागर सरोवर हे हैदराबाद येथे आहे. नंतरचा प्रश्न, नैनिताल व भीमताल सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर हे दोन सरोवर आहेत उत्तराखंड या राज्यात. नंतरचा प्रश्न, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर चिल्का सरोवर हे ओडिसा राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, कोलेरू व पुलिकत सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर आंध्र प्रदेश येथे कोलेरू व पुलिकत सरोवर आहे. नंतरचा प्रश्न, उमियम सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर उमियम सरोवर आहे मेघालय या राज्यात. नंतरचा प्रश्न, सांबर व पुष्कर सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर सांबर व पुष्कर हे सरोवर राजस्थान या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, वेमनाड व अष्टमुदी सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर वेमनाड व अष्टमुदी सरोवर हे केरळ या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, फुल्लर सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर फुल्लर सरोवर हे उत्तर प्रदेश या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, वुलर, दाल व पेंगॉंग सरोवर कोणत्या राज्यात आहेत? तर हे सरोवर आहेत जम्मू काश्मीर या राज्यात. नंतरचा प्रश्न, साल्ट लेक सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर साल्ट लेक हे सरोवर पश्चिम बंगाल या राज्यात आहे. नंतरचा प्रश्न, गुजरात राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर गुजरात या राज्यात 3 बंदरं आहेत जे प्रमुख आहेत, ते आहेत ओखा, कांडला आणि भावनगर. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर ती बंदरे आहेत मुंबई व न्हावाशेवा. नंतरचा प्रश्न, गोवा राज्यातील प्रमुख बंदर कोणती आहेत? तर गोवा राज्यात एकच प्रमुख बंदर आहे, ते आहे मार्मा गोवा. नंतरचा प्रश्न, कर्नाटक राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर कर्नाटक या राज्यात मंगळूर व कारवार ही दोन प्रमुख बंदरे आहेत. नंतरचा प्रश्न, केरळ राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर केरळ या राज्यात कोची, कालिकत आणि आलेप्पी ही तीन प्रमुख बंदरे आहेत. नंतरचा प्रश्न, पश्चिम बंगाल राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर पश्चिम बंगालमध्ये कोलकाता व हल्दिया हे दोन प्रमुख बंदरे आहेत. नंतरचा प्रश्न, तामिळनाडू राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर तामिळनाडू या राज्यातील प्रमुख बंदरे आहेत चेन्नई, तुतीकोरीन, एन्नोर आणि धनुष्यकोडी. नंतरचा प्रश्न, ओडिशा राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर ओडिशा राज्यातील प्रमुख बंदर आहे पॅराद्वीप. नंतरचा प्रश्न, आंध्र प्रदेश या राज्यातील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर आंध्र प्रदेशमधील प्रमुख बंदर आहे विशाखापट्टणम. नंतरचा प्रश्न, अंदमान व निकोबार मधील प्रमुख बंदरे कोणती आहेत? तर अंदमान व निकोबार येथे पोर्ट ब्लेअर हे प्रमुख बंदर आहे. नंतरचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर आहे मुंबई. नंतरचा प्रश्न, जपानला कच्चे लोखंड निर्यात करण्यासाठी वापरले जाणारे प्रमुख बंदर कोणते आहेत? तर ते बंदर आहे विशाखापट्टणम, जिथून जपानला कच्चे लोखंड निर्यात केले जाते. नंतरचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक खोल बंदर कोणते आहे? तर ते आहे विशाखापट्टणम, जे की येते आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.